तुम्ही कधी हे लक्षात घेतले आहे का की सकाळ झाल्यावर पूर्वीसारखी ताजेतवाने वाटत नाही, थोडे चालल्यावर धाप लागते, गुडघ्यांमध्ये वेदना जाणवते, कधी कधी पोट फुगते आणि स्मरणशक्ती देखील हळूहळू कमी होत आहे. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट काय आहे माहीत आहे? या गोष्टी तुम्हाला केवळ शारीरिकरित्याच नाही तर भावनिकरित्या देखील पूर्णपणे तोडून टाकतात. तुम्हाला असे वाटू लागते की तुम्ही तुमच्याच घरात इतर लोकांवर ओझे बनला आहात. पण मित्रांनो, जर मी तुम्हाला सांगितले की खरा उपाय महागड्या सप्लिमेंट्समध्ये, औषधांमध्ये किंवा उपचारांमध्ये नाही, तर तो तुमच्या स्वतःच्या स्वयंपाकघरात आहे, तर मला खात्री आहे की तुम्ही त्याबद्दल नक्कीच जाणून घेऊ इच्छित असाल. साठ वर्षांनंतर सर्वात मोठी समस्या ही असते की आपले शरीर हळूहळू साथ सोडायला लागते, स्नायू कमजोर होतात, हाडे ठिसूळ होतात आणि हृदय देखील वेगाने धडधडू लागते. आपल्याला जाणवते की आपले हृदय धडधड धडधड करत धडकत आहे. मेंदू पूर्वीसारखा सक्रिय राहत नाही. आपण नाव विसरायला लागतो. आपण बोलताना अचानक थांबतो. आपण कशावरही लक्ष केंद्रित करू शकत नाही. आणि रोजच्या छोट्या छोट्या गोष्टी जसे की पायऱ्या चढणे, बाजारापर्यंत चालत जाणे किंवा आपल्या नातवंडांसोबत खेळणे देखील आपल्याला कठीण वाटू लागते. आणि माहीत आहे, सर्वात दुःखाची गोष्ट तेव्हा होते जेव्हा आपल्याला असे वाटू लागते की आपण इतरांवर ओझे बनत आहोत. मित्रांनो, वृद्ध होणे म्हणजे हे अजिबात नाही की तुम्ही तुमचे स्वातंत्र्य गमावावे, तुम्ही तुमचे जीवन जगणे सोडून द्यावे. वृद्ध होणे म्हणजे तुम्ही स्वतःची अधिक काळजी घ्या आणि आपले आरोग्य अशा प्रकारे जपा की तुम्ही तरुणांनाही हरवू शकता. वयानुसार आपल्या शरीरात तीन सर्वात मोठ्या समस्या येतात. पहिली आहे स्मरणशक्ती कमजोर होणे, दुसरी आहे हाडे आणि सांधे ठिसूळ होणे आणि तिसरी आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे पचन हळू होणे आणि हृदय कमकुवत वाटणे. असे वाटणे की माझे हृदय कमजोर झाले आहे. एखादी गोष्ट ऐकली तर एकदम खूप जास्त तणाव येतो असे तुम्हाला जाणवू लागते. म्हणजे आपल्या शरीराच्या ज्या तिन्ही मूलभूत गोष्टी आहेत त्या डळमळीत होतात आणि जेव्हा हा पाया कमजोर होतो तेव्हा साहजिकच वरचे घर व्यवस्थित कसे टिकू शकेल. आता प्रश्न हा येतो की आपण या तिन्ही स्तंभांना म्हणजेच आपल्या मेंदूला, हाडांना आणि पचनाला साध्या देसी खाण्याने कसे मजबूत करू शकतो? याचं उत्तर आहे मित्रांनो की हे खूप सोपे आहे. होय, जर तुम्ही काही मूलभूत गोष्टींचे पालन केले तर तुम्ही स्वतःची जास्त चांगल्या प्रकारे काळजी घेऊ शकता. चला सुरुवात करूया आणि जाणून घेऊया आठ असे खाद्यपदार्थ जे म्हातारपणाच्या प्रत्येक समस्येवर उपाय करण्याची ताकद ठेवतात आणि तुम्हाला आजपासूनच त्यांना तुमच्या आहारात समाविष्ट करायला हवे. रोज सकाळी पाच ते सात भिजवलेले बदाम साले काढून खाल्ल्यास ही एक छोटीशी सवय तुमच्या मेंदूला मजबूत करू शकते. बदामामध्ये व्हिटॅमिन ई असते, जो एक शक्तिशाली अँटीऑक्सिडंट आहे. हा तुमच्या न्यूरॉन्सच्या भिंतींना ऑक्सिडेटिव्ह तणावापासून वाचवतो, म्हणजे तुमच्या मेंदूच्या वायरिंगला गंज लागू देत नाही. मित्रांनो, अक्रोड दिसण्यात मेंदूप्रमाणे असतोच, पण हा केवळ एक संयोग नाही, कारण हा एक उत्तम ब्रेन फूड देखील आहे. म्हणजेच मेंदूला मजबूत बनवतो आणि यामागे एक पूर्ण विज्ञान दडलेले आहे. अक्रोडमध्ये ओमेगा तीन फॅटी ॲसिड असतात. हे तुमच्या न्यूरॉन्सच्या वायरिंगला मजबूत बनवतात. म्हणजे जे संदेश तुमच्या मेंदूच्या पेशींच्या एका कोपऱ्यातून दुसऱ्या कोपऱ्यात पोहोचतात ते आणखी जलद आणि स्पष्ट होतात.
अक्रोड खाण्याचा आणखी एक फायदा जो तुम्हाला मिळतो तो हा की हे तुमचा मूड देखील सुधारतो. ज्येष्ठ नागरिकांमध्ये उदासीनता आणि एकटेपणा एक खूप सामान्य समस्या आहे. संशोधन सांगते की जे लोक नियमितपणे अक्रोडाचे सेवन करतात त्यांच्यामध्ये हा तणाव आणि चिंताचा स्तर खूप कमी असतो. रात्री पाण्यात भिजवून त्याची गर सकाळी रिकाम्या पोटी खा. हे तुमच्या मेंदूसाठी उत्तम ब्रेन टॉनिकसारखे काम करेल. पण मित्रांनो, काय होईल जर तुमचा मेंदू तल्लख असेल पण तुम्हाला छोटीशी दुखापत झाली आणि हाडे तुटली? होय, पुढचा खाण्याचा विभाग याच गोष्टीवर लक्ष केंद्रित करून बनवला आहे. येथे आपण काही अशा खाद्यपदार्थांबद्दल बोलू जे तुमचे हाडे आणि सांधे मजबूत करतात, जे म्हातारपणासाठी पुन्हा एक खूप महत्त्वाचा घटक आहे. वयानुसार हाडांची घनता कमी होऊ लागते, म्हणजे हलकेसे पडल्याने किंवा कोणतीही दुखापत झाल्यास, पाय मुरगळल्यास यामुळेही अनेकदा तुम्हाला फ्रॅक्चर होते. संध्याकाळ होताच गुडघ्यांमध्ये वेदना होणे, कमरेत ताण जाणवणे, खांद्यामध्ये अकडल्यासारखे वाटणे आणि यांसारखे जे स्नायूंचे दुखणे आहेत ते म्हातारपणात खूप मोठी समस्या बनतात. आणि यासाठी मी तुम्हाला दोन गोष्टी सुचवेन. रोज एक टीस्पून भाजलेले तीळ चघळणे किंवा हिवाळ्यात त्याचे तिळाचे लाडू बनवून खाणे किंवा तिळाची चटणी देखील खाणे. हे तुमच्या हाडांना आणि सांध्यांना आतून लोखंडासारखे मजबूत बनवू शकते. तिळात असलेले कॅल्शियम, मॅग्नेशियम आणि फॉस्फरस हे तीन खनिजे असे आहेत जे हाडांची घनता टिकवून ठेवण्यास मदत करतात आणि याचे आरोग्यदायी फॅट तुमच्या हृदयाला देखील सुरक्षित ठेवते. पण मित्रांनो, तिळाचा एक असा लपलेला फायदा देखील आहे ज्याकडे लोक अनेकदा दुर्लक्ष करतात आणि तो आहे मूड आणि ऊर्जा. यातील मॅग्नेशियम तुमच्या मज्जातंतूंना शांत करते आणि थकवा कमी जाणवू देते. म्हणजे तुम्ही दिवसभर काही काम करता आणि संध्याकाळी खूप जास्त थकवा जाणवतो तर ही समस्या तुमची यामुळे सोडवली जाऊ शकते. दुसरी गोष्ट जी तुम्हाला तुमच्या हाडांसाठी आणि सांध्यांसाठी घ्यायची आहे ती आहे हळदीचे दूध, म्हणजेच गोल्डन मिल्क. होय, हळदीमधील कर्क्युमिन हे एक शक्तिशाली नैसर्गिक दाहक विरोधी कंपाऊंड आहे. हे तुमच्या सांध्यांमध्ये लपलेली सूज शांत करते, ऊतींचे नुकसान कमी करते आणि स्नायूंना आराम देते. पण मित्रांनो, एक मोठा प्रश्न हा देखील आहे की जर तुमचे पचनच कमजोर असेल आणि पोषक तत्वे शरीरात व्यवस्थित शोषलीच झाली नाहीत तर या सर्व खाद्यपदार्थांबद्दल ज्याबद्दल आपण बोललो आहोत ते त्यांचा खरा परिणाम दाखवूच शकत नाहीत. ज्यामुळे आपण पुढील विभागाकडे येतो, पचन आणि हृदय आरोग्य. मित्रांनो, साठ वर्षांनंतर पोटाची गडबड ही सर्वात सामान्य तक्रार असते. कधी बद्धकोष्ठता, कधी गॅस, कधी पोटात जडपणा आणि सोबतच स्टॅमिना कमी होतो. रक्तदाब वाढू लागतो आणि कोलेस्टेरॉल देखील हळूहळू वाढायला लागतो. म्हणून आपले हृदय आणि आपले पचन योग्य ठेवण्यासाठी देखील तुम्हाला खूप जास्त प्रयत्न करण्याची गरज आहे, खासकरून जेव्हा तुम्ही साठ वर्षांची सीमा पार करता. त्यासाठी मी तुम्हाला चार खाद्यपदार्थ सुचवेन. रोज दुपारच्या जेवणासोबत एक वाटी घरचे बनवलेले दही खाल्ल्यास हे ज्येष्ठांसाठी म्हणजेच तुमच्यासाठी औषधासारखे काम करते. दह्यामध्ये प्रोबायोटिक्स असतात, म्हणजेच चांगले बॅक्टेरिया. हे तुमच्या आतड्यांना संतुलित करतात, पचन सक्रिय करतात आणि शरीरातील पोषक तत्वे शोषून घेणे सुधारतात. म्हणजे डाळ, रोटी, भाजीमधून जे व्हिटॅमिन आणि मिनरल तुम्ही खाता त्यांचा खरा फायदा तुम्हाला तेव्हा मिळेल जेव्हा तुमच्या ताटात दही असेल.
आणि केवळ पचनच नाही, दह्यातील कॅल्शियम तुमची हाडे आणि सांधे देखील मजबूत करते आणि व्हिटॅमिन बी बारा तुमच्या मेंदूला तल्लख ठेवते, स्मरणशक्ती कमी होणे कमी करते. दही नेहमी तुम्हाला दिवसाच्या वेळीच खायचे आहे, खासकरून दुपारच्या जेवणासोबत. रात्री दही घेतल्याने शरीरात वात आणि कफ दोष वाढू शकतो आणि कधीकधी सांध्यांमध्ये वेदना किंवा तुम्हाला खोकला, सर्दीची तक्रार देखील होऊ शकते. मित्रांनो, साठ वर्षांनंतर ज्येष्ठांमध्ये आणखी एक खूप सामान्य समस्या असते, हिमोग्लोबिन कमी असणे, म्हणजेच रक्ताची कमतरता आणि अशक्तपणा. अशा परिस्थितीत एक छोटेसे फळ तुम्हाला खूप जास्त मदत करू शकते, ते आहे अंजीर. जर तुम्ही रोज सकाळी रिकाम्या पोटी एक किंवा दोन अंजीर रात्री पाण्यात भिजवून सकाळी सकाळी रिकाम्या पोटी खाल्ले, तर यामुळे तुमच्या शरीरात नवीन रक्त तयार होईल आणि शरीरात ताकद येईल. सोबतच अंजिरात फायबर देखील खूप जास्त असते, जे तुम्हाला बद्धकोष्ठतेपासून राहत देते आणि तुमचे पोट हलके जाणवते. राजमा, चवळी, हरभरे, मूगडाळ, मसूर डाळ या सर्व गोष्टी प्रथिने आणि फायबरने भरपूर असतात. प्रथिने आपल्या स्नायूंना दुरुस्त करतात, फायबर कोलेस्टेरॉल कमी करतो आणि यात अनेक प्रकारचे व्हिटॅमिन आणि मिनरल देखील असतात, जे एकूण आरोग्यासाठी खूप चांगले आहेत. म्हणून यांना देखील तुम्ही तुमच्या आहारात नक्कीच समाविष्ट करायला हवे. आठवड्यातून एक दोनदा तुम्हाला या सर्व गोष्टी एकदा नक्कीच घ्यायला हव्यात. तुमचे हात थरथरतात का? किंवा काही पकडताना तुम्हाला भीती वाटते की माझ्या हातून काहीतरी पडू नये? जर हो, तर रोज सकाळी एक टीस्पून सूर्यफूल बिया दह्यासोबत किंवा ओट्समध्ये टाकून खाल्ल्यास तुम्हाला खूप फायदा होईल. सूर्यफूल बियांमध्ये व्हिटॅमिन ई आणि सेलेनियम असते, जे मज्जातंतूंना आधार देते, थरथरण्याची जी समस्या असते ती कमी करते आणि यामुळे तुमची त्वचा देखील चमकदार होते, जी वाढत्या वयात अनेकदा निस्तेज होते, सुरकुत्या येतात. वय फक्त एक संख्या आहे, पण जर तुम्ही या आठ खाद्यपदार्थांना तुमच्या दैनंदिन जीवनात योग्य प्रकारे समाविष्ट केले, तर तुम्ही पुढील वीस वर्षांपर्यंत देखील ताजेतवाने, स्वतंत्र आणि तुमच्या नातवंडांसोबत आनंदाने जगू शकता. तुम्ही यापैकी कोणता पदार्थ तुमच्या दिनचर्येत सर्वात आधी समाविष्ट कराल? मला कमेंट करून नक्की कळवा. तोपर्यंत स्वतःची खूप काळजी घ्या, हसत राहा, रोज काहीतरी नवीन शिकत राहा, म्हणजे तुम्ही नेहमी हेल्दी राहू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.